आज तुम्ही पंचायत समिती गणात फिरत आहात. आतापर्यंत किती गावं झाले आणि मतदारांचा पाठिंबा कसा आहे तुम्हाला?
आतापर्यंत कंदर, सातोली, वडशिवणे आणि मलवडीमध्ये आमचे काही प्रतिनिधी आणि केममध्ये प्रतिनिधी आणि मी, आम्ही सर्व गावं पूर्णपणे घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. यापूर्वी आमचे नेते आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब, आदरणीय रणजितसिंह मोहिते पाटील साहेब, धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब आणि आमच्या सर्वांचे ज्येष्ठ नेते, मार्गदर्शक आदरणीय पवार साहेब या सर्वांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून या भागातील विकास यांनी परिपूर्ण केलेला आहे. त्या माध्यमातून ज्यावेळी मतदारांशी आम्ही भेटतोय त्या त्यावेळी प्रत्येक ठिकाणी या सर्व नेते मंडळींचं नाव घेतलं जातंय आणि विकास हा फक्त हीच नेते करू शकतात आणि त्यांच्या माध्यमातून मला ह्या सर्वांचा आशीर्वाद आहे. त्याबद्दल मला प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर ते जाणीवपूर्वक हे ऐकायला भेटते आणि मतदारांचा पूर्णपणे माझ्यावरती विश्वास आहे, हे प्रत्येक ठिकाणी मला ते दिसून येते.
मोहिते पाटलाची भूमिका नेमकी कशी आहे तुमच्यासोबत?
मोहिते पाटील परिवार हा पूर्णपणे ताकदीनिशी आणि खंबीरपणे माझ्या मागे उभा आहे. कुणी कुठं जरी असलं किंवा कुणी सोडून गेलं असेल, कुणी काही अजून काही गोष्टी झाल्या असतील तर त्या बाजूला ठेवून पूर्णपणे पूर्ण ताकदीनिशी मोहिते पाटील परिवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा पूर्णपणे ताकदीने माझ्या सोबत आहे.
मोहिते पाटील तुमच्या प्रचारासाठी येणार आहेत का?
मोहिते पाटील हे आमचे नेते आहेत आणि ते नक्कीच माझ्यासोबत उभा राहतील आणि केम गणामध्ये आणि करमाळा तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार करण्यासाठी ते उपस्थित असतील.